त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वसामान्य नागरिकांचा आता विट्यात जीव गुदमरायला लागला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून कुठेही जा, प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक जॅमची समस्या जाणवत आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मायणी रोड व चौंडेश्वरी चौक नेहमी गर्दीने गजबजलेला असतो. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते karad रोड ही जाम असतो. सराफ पेठेत चालताही येत नाही इतक्या प्रमाणात दुचाकी दोन्ही बाजूनी लावलेल्या असतात. Khanapur रोडवरही तीच अवस्था असते. Sangli रोडवरील नाक्यापर्यंत ही ट्रॅफिक जाम असते. याचे कारण म्हणजे रस्त्यावरच लावलेल्या गाड्या आणि यासाठी विट्यात कुठेच ट्रॅफिक पोलीस कार्यरत दिसत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मात्र 3 ते 4 ट्रॅफिक पोलीस थांबलेले असतात, पण शहरातील वाहतुकीच्या या गंभीर परिस्थितीकडे त्यांचे दुर्लक्षच असते. ट्रॅफिक विभाग हा डीवायएसपी विपुल पाटील यांचे अखत्यारीत असल्याचे सांगण्यात येते. सर्वसामान्यांची ही स्थिती त्यांना दिसत नाही का, असा प्रश्न सामान्य जनतेला पडतो. सध्या विट्यात वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी धावते पथक मोटरसायकलवरून गस्त घालण्यासाठी नेमणे आवश्यक बनले आहे. पोलिसांचा धाकच नसल्याने वाहनधारकही बिनधास्तपणे कुठेही गाड्या पार्किंग करून जात आहेत. अगदी पोलीस स्टेशन समोरही बिनधास्तपणे गाड्या पार्क केलेल्या पाहायला मिळतात. बसस्थानक ते पोलीस स्टेशन समोरील प्रशासकीय इमारतीपर्यंतचा परिसर पार्किंग झोनच बनला आहे. पोलीस स्टेशन समोरील गोरगरीब छोट्या व्यावसायिकांवर कारवाई करून त्यांची दुकाने जबरदस्तीने काढण्यात आली आणि त्या ठिकाणी पार्किंग झोनच बनला आहे. त्यामुळे विट्याला शिस्त लावण्यासाठी आता खुद्द डीवायएसपी विपुल पाटील यांनीच मैदानात उतरणे गरजेचे बनले आहे. दुपारी 3 नंतर मायणी रोडवरून जाऊन पहा. विट्यातील वाहतुकीच्या समस्येने व्यापारावरही परिणाम होत आहे. त्यामुळे डीवायएसपी विपुल पाटील यांच्याकडे असलेल्या वाहतूक विभागाने कात टाकून विट्यात रस्त्यावर उतरणे गरजेचे बनले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.